नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या उमेदवारांचे खूप सारे प्रश्न हे सातत्याने कमेंट बॉक्समध्ये येत आहेत आणि त्याबद्दल विद्यार्थ्यांचं खरंच आभार, जे आपल्या चॅनलवर त्यांचं इतका विश्वास आहे जेणेकरून ते सर्व प्रश्न आपल्या चॅनलवरच पोस्ट करतात आणि सातत्याने आपण जे रिप्लाय करतो त्याकरिता वाट पाहत असतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत मला वाईट वाटतं की मला सगळ्याच्या प्रश्नांचे आन्सर हे द्यायचे असतात, परंतु तुम्हीही समजून घेऊ शकता की एक जरी प्रश्नाचं उत्तर द्यायला गेलं तर सरळ सरळ दोन ते तीन मिनिट अशा प्रकारचं आपल्याला बोलावं लागतं आणि नाही म्हटलं तरी दहा ते वीस प्रश्न जरी घ्यायला गेले तर वीस मिनिटापर्यंत साधारणतः आपल्याला माहितीही द्यावीच लागते. आणि जरी कमेंटमध्ये आपण रिप्लाय किंवा रिटर्न स्वरूपात जरी माहिती द्यायची म्हटली तरी ती सुद्धा माहिती ही इतर विद्यार्थी मित्रांना समजेलच का किंवा नाही, किंवा ज्याचे तीच सेम प्रश्न असेल त्यांना ती माहिती मिळेल का, यामुळे आपल्याला मात्र ते व्हिडिओ स्वरूपातच सादर करावी लागते आणि जेणेकरून इतरही विद्यार्थी मित्रांना ज्या सेम अडचणींना फॉलोअप म्हणजे असतात त्या सॉल्व्ह व्हाव्या हा एकमेव उद्देश त्यामागचा आहे. कारण तुम्हीही समजून घेऊ शकता की एवढे व्हिडिओज बनवण्याकरिता किती मेहनत आणि त्यामध्ये वेळ लागतो ते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याच्या मदतीकरिता आपण रेग्युलरली आपल्या कमेंट्सचा रिप्लाय करण्याचाही प्रयत्न करणारच आहोत. फक्त थोडंसं तुम्ही समजून घ्या, जेणेकरून की एखाद्या विद्यार्थ्यांना वाटू शकतं की त्यांनी दोन चार वेळा कमेंट केल्या तरी त्यांचा आन्सरही आपण दिलेलं नाही आहे, तर तसं काहीही नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण खूप साऱ्या कमेंट्स असल्यामुळे कोणीही एकाला मी असं विनाकारण त्यांचा आन्सर देणार नाही असं काही होणार नाही आहे. सगळ्याच्या प्रश्नांचे उत्तरांचा आन्सर देण्याचा मॅक्झिमम प्रयत्न मी करीत आहे. फक्त मेन अडचण हीच येते की सातत्याने खूप सारे प्रश्न असल्यामुळे त्यांचे सॉल्व्ह करण्याकरिता आपल्याला वेळ लागतो. त्यामुळे मी काय विचार केला की आता जे प्रश्न हे खूप जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांचे असतात ते प्रश्नांचा एक सेपरेट व्हिडिओज बनवून पोस्ट करायचा, जेणेकरून तुम्हाला ते सर्व प्रश्न हे म्हणजे ज्यांचे ज्यांचे ते सिमिलर प्रश्न आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा आन्सर हे मिळून जाईल आणि जेणेकरून त्यांना वारंवार एक एकच प्रश्न हा विचारावा लागणार नाही आणि जवळपास सगळ्याच्या प्रश्नांचं हे सोल्युशन मिळावं या अनुषंगाने आपण हा नवीन व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून सर्व उमेदवारांचा ज्यांचा ज्यांचा हा प्रश्न आहे आणि ते कमेंटमध्ये विचारत आहेत किंवा ज्यांनी अगोदर विचारलेला आहे त्यांचे सर्वांचे संकल्पना क्लिअर व्हाव्या याकरिता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या कमेंटसुद्धा नोंदवीत चला, कारण त्यानंतरच त्या कोणत्या कोणत्या अडचणी तुम्हाला येत आहेत त्या मला कळायला मदत होते. आणि अशाच प्रकारे तुम्हाला अशा रेग्युलर्स अपडेट्स प्राप्त करण्याकरिता आपल्या चॅनलला म्हणजेच Rockstar Virat Pawar चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करणंही तितकंच गरजेचं आहे. तर आपण वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे.
ज्यामध्ये आपण नॉन क्रिमिलेअर संदर्भातील माहिती घेणार आहोत. तर या नॉन क्रिमिलेअरमध्ये यस किंवा no असलेले उमेदवार हे कोणकोणत्या ठिकाणी अप्लाय करू शकतात, म्हणजेच तुमचं नॉन क्रिमिलेअर जर यस असेल तर तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता आणि नॉन क्रिमिलेअर हे no असेल तर तुम्ही कुठे कुठे ठिकाणी अप्लाय करू शकता, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर वीस शाळा पते पसंतीक्रम नोंदवण्याकरिता हा अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ ठरणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपली वीस शाळा पसंतीक्रम ही प्लेलिस्ट पाहिली नसेल तर कृपया पाहून घ्या. इथे जे I button आहे तिथे मी तुम्हाला ही वीस शाळा पसंतीक्रमची प्लेलिस्ट दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला ही वीस शाळा पसंतीक्रम संदर्भात आपण अगोदर पोस्ट केलेले सर्व व्हिडिओज हे पाहायचे आहेत, ज्यामध्ये तुमच्या अडचणींचं निराकरण मॅक्झिमम करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्ही ज्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारत आहात किंवा विचारलेले आहेत त्याचं उत्तर जर तुम्हाला त्या व्हिडिओ सिरीजमध्ये मिळालं तर कृपया करून ते उत्तर तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला माझ्या पूर्ण उत्तर देण्याची वाटसुद्धा पाहावी लागणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही वीस शाळा पसंतीक्रम संदर्भात असलेली प्लेलिस्टही पूर्णपणे पाहून घ्यायची, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असे सर्व व्हिडिओज ऑलरेडी समाविष्ट केलेले आहे. आता दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे यामध्येच की नॉन क्रिमिलेअर संबंधीची माहिती आपण का घेत आहोत किंवा नॉन क्रिमिलेअरचा नमुना कसा असतो, नॉन क्रिमिलेअर कोणाला मिळतं, अशा स्वरूपाचे प्रश्नही तुम्हाला पडू शकतात. तर नॉन क्रिमिलेअर संदर्भाची माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. आता ज्या उमेदवारांना नॉन क्रिमिलेअर संदर्भातील अधिक माहिती हवी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा दुसरा I button राहील, ज्यावर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर संबंधीची माहिती पाहायची असेल महिलांकरिता किंवा ओपन महिलांकरिता, सगळ्यांना ज्यांना नॉन क्रिमिलेअर संबंधीची माहिती हवी आहे त्यांनी हे I button click करायचं आहे आणि तिथे जाऊन नॉन क्रिमिलेअर संबंधीची अधिकाधिक माहिती घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना कुठल्याही स्वरूपाचा नॉन क्रिमिलेअर संबंधीचा नमुना किंवा इतर माहिती ही माहीत नाही असं होणार नाही. ठीक आहे, तर इथपर्यंत तुम्ही आल्यानंतर आता आपण हा नॉन क्रिमिलेअरचा मुद्दा इतका महत्त्वपूर्ण मुद्दा का आहे याविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नॉन क्रिमिलेअर yes केलेला आहे किंवा no केलेला आहे यावरून तुम्हाला येणाऱ्या शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये कुठे अप्लाय करायचा आहे आणि कुठे अप्लाय नाही करता येत याविषयीची माहिती ही आपणास सांगायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला म्हणजेच आपण या अगोदर आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्यामध्ये आपण जाहिरातीचा नमुना हा कशा स्वरूपाचा असतो याविषयीची माहिती दिलेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ती नमुना म्हणजे जाहिरातीचा नमुना नेमका कसा असतो याची माहिती घेतलेली नाहीये त्यांनी कृपया परत एकदा आय बटनकडे जायचं आहे आणि जाहिरातीचा नमुना याविषयीची माहिती आपण ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, कृपया तो पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला मी जे इथे सांगणार आहे टोटल माहिती ही व्यवस्थितरित्या कळेल.
विद्यार्थी मित्रांनो, मी सांगितलेल्या आय बटनमधले तिन्ही व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले असेल तर तुम्ही इथे पुढे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व माहितीही व्यवस्थितरित्या समजेल. थोडा व्हिडिओ मोठा होईल, परंतु विद्यार्थी मित्रांनो ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे आणि ज्यांना या संकल्पना ऑलरेडी माहीत आहे त्यांनी व्हिडिओ पुढे स्किप करत करत पाहिला तरी काही हरकत नाही आहे. तर पहा मग आपण नॉन क्रिमिलेअर संबंधीच्या महत्त्वपूर्ण बाबी जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये सुरुवातीला आपण नॉन क्रिमिलेअर जर येस केलं तर कोणते फरक पडतात जे तुम्हाला वीस शाळा पसंतीक्रम नोंदवताना किंवा जाहिरातीच्या नमुन्यातून शाळा निवड करताना लक्षात घ्यायचे आहे, या अनुषंगाने माहिती घेत आहोत. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या भागामध्ये नॉन क्रिमिलेअर ज्यांचं नो झालेलं आहे किंवा ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर नाही आहे अशा उमेदवारांनी वीस शाळा पसंतीक्रम निवडताना कोणकोणत्या बाबी या लक्षात ठेवायच्या आहेत या अनुषंगाने आपण माहिती घेणार आहोत. तर मग आपण सुरुवातीला म्हणजे भाग एक यामधला नॉन क्रिमिलेअर जर तुम्ही येस केलेला असेल त्या उमेदवारांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊया की ते वीस शाळा पसंतीक्रममध्ये कोणकोणत्या जागेची निवड करू शकतात. आता यामधील एक नंबरचा उमेदवार म्हणजे ओपन महिला याविषयीची आपण माहिती घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ओपन महिला हे तर माहीतच आहे, म्हणजेच ओपन कॅटेगरीमध्ये येणाऱ्या महिला ज्यांनी समांतर आरक्षणमध्ये महिला हे ऑप्शन स्वीकारलेला आहे यांचा समावेश ओपन महिला या कॅटेगरीमध्ये म्हणजे आपण ओपन महिला या उमेदवारामध्ये धरूयात. आणि ज्या महिला या ओपन आहेत परंतु तरीसुद्धा त्यांनी समांतर आरक्षणामध्ये महिला हे ऑप्शन क्लिक केलेलं नाही आहे तर त्यांनी मात्र वेगळ्या कॅटेगरीमध्ये जातात, ज्याला आपण ओपन सर्वसाधारण असं म्हणू शकतो. ओके, तर आपण ओपन फिमेल ज्यांनी महिला आरक्षण स्वीकारलेलं आहे किंवा महिला जे समांतर आरक्षण आहे त्यावर टिक केलेलं आहे त्या उमेदवारांना कोणतं डॉक्युमेंट हवं आहे याविषयी माहिती घेऊया. या येत्या प म्हणजे पवित्र पोर्टलद्वारे ज्या कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला या ओपन फिमेल या जागेचा फायदा उचलण्याकरिता तुमच्याकडे महिला आरक्षण सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या महिलांना महिला आरक्षण सर्टिफिकेट कसं असतं याविषयीची माहिती नाही आहे किंवा ज्यांनी महिला आरक्षण सर्टिफिकेट काढलेलं आहे व्हॅलिडिटी किंवा इतर सगळ्या गोष्टी ह्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्या इथे परत तुम्हाला आय बटनमध्ये महिला आरक्षण सर्टिफिकेट नेमकं कसं असतं आणि त्यासंबंधीची डिटेल माहिती ही प्राप्त होऊन जाईल. तिथे जाऊन तुम्ही सर्व माहितीही घेऊ शकता. आता आता आपण महत्त्वपूर्ण मुद्दा घेऊया की या ओपन फिमेल ज्या आहे ज्यांनी कुठे कुठे जागा या वीस शाळा पसंतीक्रममध्ये घेऊ शकतात किंवा निवडू शकतात. तर या महिला या ओपन महिला ज्या ज्या जागा येतील हां त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजेच ओपन सर्वसाधारणच्या ज्या जाहिरातीमधील जागा असतील त्या त्या ठिकाणी हे अप्लाय करू शकतात. त्यानंतर आपण पुढील महत्त्वपूर्ण माहिती घेऊया, ज्यामध्ये आपण कास्ट म्हणजे कास्टमध्ये पुरुष उमेदवार याविषयी माहिती घेऊया. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण नॉन क्रिमिलेअर येस केलेल्या असलेल्या उमेदवारांची माहिती घेत आहोत. मग यामध्ये ओपन जेंट्सचा समावेश का केला नाही, तर जे ओपन जेंट्स आहेत त्यांच्याकडे जरी नॉन क्रिमिलेअर येस असेल किंवा नो असेल तरीसुद्धा त्यांना सरळ सरळ सर्वसाधारणमध्येच जावं लागतं, म्हणजेच ओपन सर्वसाधारणमध्ये जावं लागतं, त्यामुळे आपण त्यांचा समावेश इथे केलेला नाही आहे. ओके, त्यानंतर आपण घेतो आहे दुसरे प्रकार, म्हणजे दुसरे कॅटेगरी जे आहे म्हणजे कास्टमधील, मग तुमची कोणतीही कास्ट असेल म्हणजे व्ही जे एन टी असेल, एस सी असेल, एन टी असेल, एन टी बी असेल किंवा मग तुमच्या कुठल्याही प्रकारचे एस सी बी सी या कास्ट असतील तर या कास्टमधल्या उमेदवारांना म्हणजेच पुरुष उमेदवारांना कुठे कुठे जागा वीस शाळा पसंतीक्रममध्ये नोंदवता येतील याविषयी माहिती घेऊया. ज्या उमेदवारांनी म्हणजे कास्ट मेल आहेत आणि ज्यांच्याकडे समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग मधला कुठलाही ऑप्शन हा त्यांच्याकडे नाही आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांना समांतर आरक्षण म्हणजे काय किंवा याची महत्त्वपूर्ण माहिती ही माहीत नसेल तर त्यांनी इथे I button तुम्हाला देणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला समांतर आरक्षण याविषयीची माहिती म्हणजे समांतर आरक्षणात कशा प्रकारे विभागणी केली जाते, काय काय मुद्दे यांचा समावेश केला जातो आणि कोणकोणत्या घटकाला म्हणजे जसं भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अनाथ, महिला यांना किती किती प्रमाणात आरक्षण देण्यात आलेलं आहे याविषयीची माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमधून मिळून जाईल. आणि ज्या उमेदवारांना माहिती आहे त्यांनी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करू शकतात आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी तो अगोदर पाहावा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या बाबी परत कळतील आणि तुम्ही तेच प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारणार नाहीत. पहा, इथे तुम्हाला जर कास्ट मेल आहात आणि समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग यामध्ये तुमचं कुठलाही ॲप्लिकेबल नसाल तर तुम्हाला फक्त एकच डॉक्युमेंट लागतं या गोष्टीचा फायदा घेण्याकरिता, त्याला म्हणतात नॉन क्रिमिलेअर. ओके, आता नॉन क्रिमिलेअर हे तुमच्याकडे असताना तुम्ही कुठल्या कुठल्या जागा निवडू शकता कास्टमधील मेल हे, तर ओपन सर्वसाधारण येथील जागा तुम्ही निवडू शकता आणि कास्ट सर्वसाधारण यामधील जागा या पुरुष उमेदवार जे आहेत कास्ट मेलमधले ते निवडू शकतात. मग तिथे एस सी असो, एस टी असो, एन टी असो, एस सी बी सी असो, अशा प्रकारे सगळे उमेदवारांकरिता ही गोष्ट लागू होईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण तिसरा प्रकार घेऊया ज्यामध्ये आपण कास्ट जे आहे पुरुष यामध्येच ज्यांच्याकडे समांतर आरक्षण आहे याविषयी माहिती घेऊया. मग तुम्हाला आताच मी सांगितल्याप्रमाणे समांतर आरक्षणामध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त अशा प्रकारचे ऑप्शन येतात, अनाथ वगैरे. तर यामध्ये समांतर आरक्षण जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आणि कास्टमधले पुरुष उमेदवार आहात तर तुम्हाला कोणकोणते सर्टिफिकेट लागतील ह्या गोष्टी प्रूव्ह करण्याकरिता याविषयी माहिती घेऊया. यामध्ये तुम्हाला पहिलं म्हणजे नॉन क्रिमिलेअर लागेल आणि दुसरं म्हणजे समांतर आरक्षण प्रमाणपत्र लागेल. जर तुम्ही भूकंपग्रस्त हा समांतर आरक्षणामधला किंवा सामाजिक प्रवर्गामधला पर्याय निवडला असेल तर तुम्हाला भूकंपग्रस्तचा प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तुम्ही अनाथ म्हणून पर्याय निवडला असेल तर अनाथ तुम्हाला सिद्ध करण्याकरिता अनाथ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आता ज्या उमेदवारांना या कागदपत्रांची माहिती नाही आहे या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चार कार्ड येतात बघा समोर, त्या कार्डपैकी एका कार्डमध्ये मी तुम्हाला या संदर्भात म्हणजे शिक्षक भरतीकरिता आवश्यक कागदपत्रांची यादी असलेला एक प्लेलिस्ट ठेवून देते. ज्यांना ती माहिती माहीत नाहीये त्यांनी तिथे पाहून घ्या, जेणेकरून तुम्ही मला परत तोच प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारणार नाहीयेत. ओके, तर त्यामध्ये तुम्हाला आवश्यक शैक्षणिक कागदपत्र हे यांची परिपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यामध्ये सगळे कागदपत्र म्हणजे अनाथ म्हणा, मग त्यामध्ये तुम्ही खेळाडू म्हणून किंवा तुम्हाला भूकंपग्रस्त प्रकल्प प्रकल्पग्रस्त म्हणून कोणत्या कोणत्या बाबी आवश्यक आहेत त्या सगळ्या बाबीची माहिती तुम्हाला तिथून मिळून जाईल. आता आपण महत्त्वपूर्ण मुद्दा जाणून घेऊया की कास्ट मेलमध्ये असाल तर तुम्हाला समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग यामध्ये जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही कुठल्या कुठल्या जागा निवडू शकता. तर यामध्ये तुम्ही ओपन सर्वसाधारण आणि कास्ट सर्वसाधारण या दोन जागा तर अगोदरही निवडू शकत आहात आणि इथेही निवडू शकता. आणि याचबरोबर तुम्ही ओपन समांतर आरक्षण, जे समांतर आरक्षण तुम्ही निवडलेलं आहे म्हणजे जर तुम्ही भूकंपग्रस्त हे समांतर आरक्षण निवडलं असेल तर भूकंपग्रस्त, आणि जर तुम्ही प्रकल्पग्रस्त हे समांतर आरक्षण निवडलं असेल तर प्रकल्पग्रस्त. तर यामध्ये तुम्ही ओपन समांतर आरक्षण आणि कास्ट समांतर आरक्षण यामधील येणाऱ्या जागेकरिता ॲप्लिकेबल ठरीत असता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण म्हणजे कास्टमध्ये ज्या येणाऱ्या महिला आहेत, कास्ट फिमेल यांनी ज्यांनी समांतर आरक्षणामध्ये फिमेल हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे, हा समांतर आरक्षणातलं फिमेल हे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलेलं असायला पाहिजे. समजा तुम्ही एस सी कास्ट आहात आणि तुम्ही समांतर आरक्षणातलं फिमेल हे ऑप्शन जर सिलेक्ट केलेलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी येणार नाही आहात. ज्या उमेदवारांनी कास्ट तुमचं एस सी असो, एस टी असो, व्ही जे असो, मग तुमची एस सी बी सी असो, परंतु तुम्ही समांतर आरक्षणातील फिमेल हा पर्याय निवडलेला पाहिजे. तर ज्यांनी निवडलेला आहे त्यांना कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतील ह्या आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता, त्यांना महत्त्वपूर्ण म्हणजे नॉन क्रिमिलियर लागेल आणि दुसरं कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र या आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता लागणार नाही. म्हणजे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तर द्यावंच लागेल, त्या कास्टशी रिलेटेड तुम्ही आहात, परंतु जे म्हणतात ना महिला आरक्षण प्रमाणपत्र लागेल की नॉन क्रिमिलियर लागेल यामध्ये सारखं कन्फ्युजन असतं विद्यार्थी मित्रां मैत्रिणींचं, तर ते दूर करण्याकरिता त्यांच्याकडे जर नॉन क्रिमिलियर असेल तर ते याचा फायदा हा घेऊ शकतात. आता कास्टमध्ये फिमेल असलेल्या महिला या कुठल्या कुठल्या जागा निवडू शकतात वीस शाळा पसंतीक्रम देण्याकरिता, तर त्या ओपन सर्वसाधारण, कास्ट सर्वसाधारण आणि ओपन महिला आणि कास्ट महिला या चार ठिकाणी आपली निवड ह्या वीस शाळा पसंतीक्रममध्ये करू शकतात. म्हणजेच तुमचा उद्या चालून जर जाहिरातीमध्ये कास्ट सर्वसाधारणच्या दहा जागा असतील तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे त्या ठिकाणची शाळा ही तुमच्या वीस शाळा पसंतीक्रमच्या यादीमध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढील महत्त्वपूर्ण माहिती घेऊया, ज्यामध्ये आपण S C S T male यांना समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग नाही हे कुठल्या कुठल्या कॅटेगरीचे म्हणजे कुठल्या कुठल्या बाबीची निवड करू शकतात याविषयी आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला म्हणजेच आपल्याला एक महत्त्वपूर्ण मुद्दा क्लिअर करायचा आहे की काही उमेदवार हा पण प्रश्न विचारतात की आम्ही एस टी कॅटेगरीचे आहोत किंवा एस सी कॅटेगरीचे आहोत आणि आमच्या जो समांतर आरक्षण आहे तिथे आम्ही किंवा सामाजिक प्रवर्ग आहे तिथे आमचं एस सी किंवा एस टी कॅटेगरी असून आम्ही कोणताही पर्याय निवडलेला नव्हता किंवा आमच्याकडे नॉन क्रिमिलेअर नाही आहे, तर आम्ही कसं करू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या पवित्र पोर्टलच्या तुम्ही जर माहिती पुस्तिका व्यवस्थितरित्या अभ्यासून फॉर्म भरला असेल तर तिथे हा मुद्दा क्लिअर क्लिअर सांगितलेला आहे की एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण बाबी म्हणजे तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता एस सी एस टी कॅटेगरीचे मेल. तर एस सी एस टी कॅटेगरीचे मेल ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं समांतर आरक्षण सर्टिफिकेट किंवा सामाजिक प्रवर्ग याच्यातील टिक मार्क केलेला नाही आहे त्यांनी एस सी एस टी कास्टच्या सर्वसाधारण जागेवर अप्लाय करू शकतात आणि ओपनच्या सर्वसाधारण जागेवर सुद्धा अप्लाय हे करू शकतात. तर अशा प्रकारे आपण यांची माहिती घेतली. त्यानंतर आपण पुढील माहिती म्हणजे एस सी आणि एस टी कास्टमधील मेल ज्यांच्याकडे समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग हे ऑप्शन आहे ते कशाची निवड करू शकतात याविषयी माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, यांना नॉन क्रिमिलेअर आवश्यक नाही याविषयीची तर आपण अगोदरच माहिती घेतलेली आहे आणि मग त्यांना एस सी एस टी सर्वसाधारणमध्ये सुद्धा जागा भरता येते आणि ओपनच्या सर्वसाधारणमध्ये सुद्धा ती वीस शाळा पसंतीक्रममध्ये जर तिथे जागा जास्त असतील तर त्याची सुद्धा निवड करता येते. त्यानंतर S C S T caste समांतर आरक्षण इथे सुद्धा अप्लाय करता येतं आणि ओपनच्या समांतर आरक्षणमध्ये सुद्धा अप्लाय करता येतं. म्हणजे समांतर आरक्षण तुमच्याकडे कोणतं आहे या अनुषंगाने. आता विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी जेव्हा आपण महिलांचा विचार करतो म्हणजे एस सी एस टी महिला या कुठे कुठे अप्लिकेबल ठरतात याविषयी माहिती घेऊया. आता ज्या महिलांनी एस सी आणि एस टी कॅटेगरी आहेत आणि त्यांनी हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये म्हणजे समांतर आरक्षण किंवा सामाजिक प्रवर्ग यामध्ये महिला हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे त्यांनी खाली खाली अप्लाय करू शकतात. पहा, ते एस सी एस टी कास्टच्या सर्वसाधारण जागेकरिता अप्लाय करू शकतात, ओपन कास्टच्या सर्वसाधारण जागेसाठी अप्लाय करू शकतात आणि एस सी एस टीच्या फिमेलसाठी आणि ओपनच्या फिमेल या जागेकरिता अप्लाय हे करू शकत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अजून काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया जेणेकरून तुम्हाला उद्या चालून वीस शाळा पसंतीक्रम संदर्भातील असलेल्या सगळ्या बाबी या अगोदरच माहीत राहतील आणि जेणेकरून तुमचा कुठलाही ऑप्शन जो वीस शाळा पसंतीक्रममधला चुकीच्या पद्धतीने म्हणजे इनव्हॅलिड पद्धतीने तो रॉंग होणार नाही या अनुषंगाने ही माहिती आपण थोडी विस्तृत स्वरूपात आणि व्यवस्थितरित्या सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महत्त्वपूर्ण मुद्दा हा समजून घ्या की तुम्ही जर म्हणजे ज्या महिला या माझ्या मैत्रिणी ज्या महिला व भूकंपग्रस्त अशा दोन्हीपैकी तुम्ही जेव्हा पर्याय होते तेव्हा तुम्हाला एकाच पर्यायाची निवडही करता येत होती. त्यावरून तुम्ही समजून घेऊ शकता की जेव्हा तुम्हाला समांतर आरक्षणमध्ये जर तुम्ही महिला हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे तर तुम्ही फक्त महिला म्हणजे ज्या सर्वसाधारण महिला किंवा मग म्हणजे ओपन महिला किंवा मग तुम्ही तुमच्या कास्टमध्ये असाल तर कास्ट महिला या जागेचाच लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्ही भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त अंशतः म्हणजे त्या अंशकालीन म्हणा अशा स्वरूपाचा पर्याय निवडलेला असेल तर तिथलाच जो अंशकालीन उमेदवार असलेला पर्याय हाच तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे ओपन अंशकालीन आणि कास्ट अंशकालीन अशा स्वरूपाचा. ठीक आहे, तर तुम्हाला या महत्त्वपूर्ण बाबी आपण अधिक चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे या सगळ्या गोष्टीचा लाभ उचलण्याकरिता महाराष्ट्राचं डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र असणं अत्यंत गरजेचं आहे आणि तुम्ही तुम्हाला महाराष्ट्राचे अधिवासी आहात का, सॉरी रहिवासी आहात का जो प्रश्न होता त्या संदर्भात म्हणजे त्याच्यासमोर तुम्ही होय हे क्लिक केलेलं असणं हे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. आता बऱ्याच उमेदवार महिलांना चुकीची माहिती कोणी दिल्यामुळे किंवा त्यांना माहिती माहीत नसल्यामुळे त्यांनी काही ठिकाणी चुका केलेल्या आहेत. म्हणजे त्या महिला असूनसुद्धा त्यांनी नॉन क्रिमिलेअरला नो केलेला आहे किंवा त्या महिला असूनसुद्धा त्यांनी समांतर आरक्षणातील महिला हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं नाही आहे. तर ज्या उमेदवाराने म्हणजे ज्यांचं चुकून नॉन क्रिमिलेअर नो झालेला आहे आणि आता तर कोणत्याही स्वरूपाचा एडिटिंगचा ऑप्शन हा शासन उपलब्ध करून देणार नाही आहे, त्यामुळे ज्यांचं नॉन क्रिमिलेअर नो झालेलं आहे त्या उमेदवारांकरिता खालील पर्यायामध्येच अप्लाय करणं हे तितकंच गरजेचं आहे. पहा, तुम्हाला ओपन कास्ट म ओपन असो किंवा कास्टचे उमेदवार तुम्ही असो आणि तुम्ही नॉन क्रिमिलेअर जर नो केलेलं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त ओपन आणि सर्वसाधारण या जागेपैकीच जागांची निवड म्हणजे वीस शाळा पसंतीक्रम देताना करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे नॉन क्रिमिलेअर हे अत्यंत उपयुक्त असा घटक होता ज्यामध्ये तुम्हाला आठ लाखाची उत्पन्न मर्यादा होती आणि त्या अनुषंगाने नॉन क्रिमिलेअर हे काढणं गरजेचं होतं. आणि नॉन क्रिमिलेअर ज्यांचं नो झालेलं आहे किंवा ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर अवेलेबल नाही आहे त्यांनी ओपन किंवा कास्ट किंवा कोणत्याही म्हणजे कास्टचे जरी असले तरी त्यांना जागा या ओपन सर्वसाधारणमधूनच जावं लागेल. आणि जरी महिला असतील आणि त्यांनी नॉन क्रिमिलेअर जरी यस केलेलं असेल आणि जरी त्यांनी महिला हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं नाही आहे तर त्या मात्र ओपन सर्वसाधारण आणि कास्ट सर्वसाधारण या दोन प्रकारच्या जागेंचाच लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांची उत्तरे तुमची सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बरेच महिलांना एस सी बी सी महिला यांना जर महिला आरक्षण काढलं असेल तर परत हे काढण्याची गरज आहे का नॉन क्रिमिलेअर असा त्यांचा प्रश्न असेल तर त्यासाठी आपण शेवटी एक कार्ड लावणार आहोत. प्ले कार्ड म्हणतात, चार कार्ड येणार तुमच्यासमोर आता हा व्हिडिओ संपता संपता, त्यापैकी तुम्ही ते पाहू शकता ज्यांना तो प्रश्न आहे. त्याचबरोबर आपण ज्या सगळ्या सिरीज बनवलेल्या आहेत म्हणजेच शिक्षक भरती संदर्भाच्या त्या सर्व सिरीजसुद्धा तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही. या प्रकारे मी तुम्हाला कार्ड्स हे अवेलेबल करून देणार आहे त्यामध्ये, आणि एक कार्ड तुम्हाला शासन निर्णयाचं दे दिलं जाईल ज्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारच्या शासन निर्णयाचा स्वतःसुद्धा अभ्यास करून मी सांगितलेली सर्व माहिती ही परत एकदा पडताळून घेऊ शकता की बरोबर आहे की कशी आहे. परंतु सगळी माहिती ही आपण शासन निर्णयाच्या आधारेही सांगितलेली आहे. आता या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असेच व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर त्या अनुषंगाने तुम्हाला थोडा मला वेळ द्यावाच लागेल विद्यार्थी मित्रांनो, कारण हे सगळं विचार करणं, बनवणं, पी पी टी तयार करणं या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर कृपया थोडासा मला वेळ देताल ही मी अपेक्षा करते आणि तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, आपण त्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.